नमस्कार.
नमस्कार.
बोला.
मग आपण आज पोपळज तालुका करमाळा या ठिकाणी आलेलो आहे. तर पोपळजचे गावचे आपले एक शेतकरी आहेत, तर त्यांनी त्यांच्या मक्याच्या पिकाला रिझल्ट घेतला आहे. पण त्यांच्या तोंडून ऐकू त्यांनी काय रिझल्ट घेतला आणि त्यांना रिझल्ट कसा वाटतोय ते. सर, तुम्ही बोलू शकताय.
नमस्कार. मी ह्यापूर्वी मका जे पेरणी यंत्र आहे माझे स्वतःचं, मी शेतीतच रिझल्ट घेतलेला आहे. तर मी प्रथमतः 15-15चं एक पोतं आणि त्याच्यामध्ये
हे भुवस्त्र आणि इंडिया अॅग्रोचं भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक त्यांनी हे खतामध्ये मिक्स करून टाकलं होतं.
मिक्स करून हो, 15-15च्या एका हा एकराचा प्लॉट.
15-15 मध्ये पेरलंय ना तुम्ही? आता तुमचा हे किती एकरचा प्लॉट आहे ह्यो? एक एकरचा प्लॉट आहे, तर किती बॅगा पेरल्या तुम्ही?
ह्याच्यात दोन बॅगा आणि हे एक.
म्हणजे सरांनी दोन बॅगा भुवस्त्राच्या आणि एक बॅग ग्रो मॅजिकची एक पुडी टाकली त्याच्यामध्ये मिक्स करून आणि 15-15 म्हणजे रासायनिक खताची त्याच्यामध्ये मिक्स करून खतामध्ये पेरलं होतं सरांनी. तर पेरल्यानंतर त्यांना रिझल्ट काय वाटला ते आपण बघूया. सर, तुम्ही कणीस पण सोलून.